नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोड शिरा. शिरा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, थोडेसे मनुके घेतलेले आहेत, काजू बदामचे काप घेतलेले आहेत, इलायची घेतलेली आहे कुटून व तूप घेतलेलं आहे. रवा भाजण्यासाठी मी इथे तूप घेत आहे. रवा भाजण्याआधी मी इथे काजू बदाम थोडेसे तुपामध्ये तळून घेत आहे. काजू बदाम तळल्यानंतर मी इथे थोडेसे मनुके तळून घेत आहे. रवा इथे मी आता भाजून घेणार आहे. रवा आता आपला बदामी रंगावरती भाजलेला आहे. एक वाटी रव्यासाठी मी इथे तीन वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते, ते आता आपण रव्यामध्ये ओतून घेणार आहोत. याच्यामध्ये मी साखर टाकून घेणार आहे. काजू बदाम मी याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. इलायचीची पूड टाकून घेते. त्यावरती दोन चमचे साजूक तूप. शिरा आपला खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.